श्री.जोतिर्लिंग विद्यालयात मंगळागौर स्पर्धा उत्साहात संपन्न. श्री.जोतिर्लिंग विद्यालय, पणुंब्रे वारुण, तालुका शिराळा येथे शालेय विद्यार्थिनींच्या मंगळागौर गीत गायनाच्या स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. विद्यालयातील एकूण 7 स्पर्धक संघांनी सहभाग घेतला होता. विजयी संघ अनुक्रमे पुढीलप्रमाणे: मोठा गट इयत्ता 8वी ते 10वी प्रथम क्रमांक इयत्ता 10वी रॉयल ग्रुप, द्वितीय क्रमांक इयत्ता 9वी शार्प ग्रुप, तृतीय क्रमांक इयत्ता 8वी मणिकर्णिका ग्रुप. लहान गट 5वी ते 7वी प्रथम क्रमांक 7वी हिरकणी ग्रुप, द्वितीय क्रमांक 6वी अहिल्या ग्रुप, तृतीय क्रमांक 5वी सावित्री ग्रुप. उत्तेजनार्थ इयत्ता 7वी गणेश ग्रुप. या दरम्यान इयत्ता 6वीच्या विद्यार्थिनींनी समाज प्रबोधनात्मक अंधश्रद्धा निर्मूलन नाटिका सावित्री तू शिक सादर करून उपस्थितांची मने जिंकली. मंगळागौर स्पर्धेचे संयोजन सौ धनश्री मोहिरे यांनी केले. सूत्रसंचालन निवेदन सौ सुवर्णा पाटील यांनी तर परीक्षक म्हणून सौ अश्विनी यमगर यांनी काम पाहिले. विजेत्या स्पर्धक संघांना आकर्षक भेटवस्तू मुख्याध्यापक श्री SS Kusale यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ शिक्षक तानाजी आटुगडे, वसंत खवरे, देवानंद आवटे, तुकाराम पाटील, सुनील बुंदे तसेच कर्मचारी, पालक उपस्थित होते.
माझ्या हातात ती डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. अशा अनेक महिला आहेत की त्यांचं स्वप्न चूल व मूल या ठरवून गेलं आहे. मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या स्वप्नाला अशा खुल्या आकाशात उडवावं, अशा खुल्या आकाशात उडवावं व
सावित्री, चुकलं माझं, माफ कर मला. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणी राहिलो, आता आम्ही पण शिकणार.
खरंच सावित्री, चुकलं माझं, माफ कर मला. आता आम्ही पण शिकू. आपण सारे शिकूया, आपल्या देशाची प्रगती करूया. धन्यवाद.
अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.